नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, लोकसभेच्या मतदानाच्या 4 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि जवळपास 370, 360, 65, 70 अशा काहीतरी जागांचं मतदान पूर्ण झालेलं आहे आणि अंदाजे 150 175 लोकसभेच्या जागांचं मतदान बाकी आहे. अशा वेळेला अनेक जण आपापले अंदाज व्यक्त करायला लागलेले आहेत आणि अर्थातच ज्यांचे अंदाज आपल्याला आवडणारे असतात त्यांचं समर्थन करायला आणि त्याला पुष्टी द्यायला त्या त्या पक्षाचे नेते आणि समर्थक प्रवक्ते हिरिरीने पुढे येत असतात. यामध्ये हा भाजपचा आहे की तो काँग्रेसचा आहे, हा शिवबाटाचा आहे की तो शिंदे गटाचा आहे, असला भेदभाव करण्याची काही गरज नाही. खुद्द शरद पवारसुद्धा आता सेफॉलॉजिस्ट झालेले आहेत. त्यांनी अजून मतदानाची एक फेरी बाकी असताना 30 ते 35 जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडीला देऊन टाकलेले आहेत. नरेंद्र मोदी किंवा अमित शहानी 400 म्हटलं तर त्याची खिल्ली उडवायची आणि आपण मात्र रडकुंडीला आलो असताना सुद्धा 48 पैकी 30-35 जागा आपल्याला घेऊन टाकायच्या. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल म्हणजे शरद पवारांना भूखंड वाटलेत का की आपल्याला पाहिजे त्याला अलॉट करून टाकले? असो, मी त्याच्यात जात नाही, पण आपापल्या परीने प्रत्येकजण अंदाज व्यक्त करतायत आणि काही कालबाह्य झालेले, एक्सपायरी डेट संपलेले सेफॉलॉजिस्टसुद्धा पुन्हा एकदा त्या रिंगणात उडी घ्यायला तडफडतायत. त्यापैकी एक आहेत योगेंद्र यादव. कधी काळी CSDS आणि लोकनीती या संस्थेतर्फे सर्वे करणारे म्हणून आपल्याला टीव्हीवर दिसलेले, वारंवार दिसलेले तुमचे योगेंद्र यादव आता परत एकदा सेफॉलॉजीच्या घोषणा करायला लागलेले आहेत. तसं बघायला गेलं तर साधारण 12-14 वर्षापूर्वी त्यांनी सेफॉलॉजी सोडलेली होती. अन्यथा पूर्वी मला आठवतं ते वारंवार दिसायचे टीव्हीवर वेगवेगळ्या, म्हणजे 2009 पर्यंत योगेंद्र यादव यांची ओळख आपल्याला सेफॉलॉजिस्ट म्हणून होती. पण ते मूळचे समाजवादी विचारधारेचे एक कार्यकर्ता आणि नेता आहेत, समाजवादी चळवळीमध्ये काम केलेले आहेत.
आणि त्यामुळेच त्यांनी निवडणुकीच्या मतचाचण्यांचा अभ्यास करताना किंवा त्याची मांडणी करताना कधी फार मोठा भेदभाव केला होता असं मला वाटत नाही. पण ज्या वेळेला तुम्ही एका पक्षाच्या बाजूला किंवा एका विचारधारेच्या बाजूला झुकता तेव्हा तुमच्या अभ्यासाचा आणि बुद्धीचा बट्ट्याबोळ उडत असतो आणि योगेंद्र यादव त्याला अपवाद नाहीत. म्हणूनच 2011-12मध्ये जे लोकपाल आंदोलन झालं आणि त्याला जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता त्यामध्ये अनेक जण राजकारणाच्या बाहेरचे राजकारणात उडी घ्यायला निघाले होते आणि तेव्हाच योगेंद्र यादव यांनी आपली सेफॉलॉजी सोडून दिली आणि ते आम आदमी पक्षामध्ये सहभागी झाले. लोकपाल आंदोलनातून आम आदमी पार्टी नावाचा पक्ष जन्माला आला. वास्तविक त्या आंदोलनाचा चेहरा अण्णा हजारे होते, पण त्यांनी यातून राजकारण केलं जाऊ नये हा हट्ट केला होता आणि त्यामुळेच केजरीवाल आणि टोळीने अण्णा हजारे यांना अडगळीत फेकून दिलं. बिचारे अण्णा येऊन आपल्या राळेगण सिद्धीत परत पडले आणि केजरीवाल यांनी आपल्या काय म्हणतात नव्या पक्षाची स्थापना केली. त्याचे धागेदोरे तुम्ही सोडले तर तुमच्या लक्षात येईल की अगदी अण्णा हजारे यांच्याबरोबर असताना आणि लोकपाल आंदोलनाचं पर्व संपलेलं नसताना केजरीवाल यांनी त्यावेळेला 10 वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ 11-12 वर्षापूर्वी गुजरात किंवा हिमाचल प्रदेश वगैरे उत्तराखंड असल्या निवडणुका लढवण्याचा विचार चालवलेला होता. त्यासाठी सर्वे पण करून घेतला होता. बहुतेक मला असं वाटतं की त्यांनी तुमच्या योगेंद्र यादव यांच्या मदतीनेच तो सर्वे केलेला असणार आणि त्यामध्ये लोकपाल आंदोलनातून निघालेल्या पक्षाला निवडणुकीमध्ये चांगला प्रतिसाद मिळेल असे आकडे आलेले होते. पण अण्णा हजारे यांनी कडाडून आक्षेप घेतल्यामुळे तेवढ्या काळापुरतं तरी काही महिने तरी केजरीवाल हे त्यापासून अलिप्त राहिले. पण लवकरच जेव्हा 2013मध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, दिल्ली अशा निवडणुका आल्या तेव्हा केजरीवाल यांनी अण्णा हजारेंचा गाशा गुंडाळला आणि त्यांना राळेगणसिद्धीमध्ये आणून ठेवलं आणि आम आदमी पक्षाची स्थापना केली. अर्थात त्यासाठी आपण जनमत आजमावलेलं आहे, दिल्लीच्या गल्ली बोळात सभा भरवून त्यांच्याकडून परवानगी घेतलेली आहे, जनतेलाच असा पक्ष हवा आहे अशी एक निर्माण केली आणि त्या पक्षामध्ये प्रशांत भूषण, तुमच्या की प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव हे सहभागी झाले होते. आणि त्यातून हळूहळू या लोकांना केजरीवाल यांनी खड्यासारखे बाजूला केले, उचलून फेकून दिले. आणि त्यावेळेला मला आठवतं, जेव्हा दिल्लीत 2013मध्ये काँग्रेसच्या पाठिंब्याने केजरीवाल पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यानंतर लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि थेट लोकसभेच्या निवडणुकीत उडी घेतली होती. मोदी को हराना है म्हणत ते वाराणसीला जाऊन निवडणुकीला उभे राहिले. योगेंद्र यादव यांना त्यांनी हरियाणात मुख्यमंत्री होण्यासाठी भावी मुख्यमंत्री म्हणून पाठवलं होतं. कवी कुमार विश्वास हे अमेठीमध्ये निवडणूक लढवायला गेले होते आणि 400पेक्षा अधिक उमेदवार, काँग्रेस आणि भाजपपेक्षा अधिक उमेदवार केजरीवाल यांनी देशभर 2014च्या निवडणुकीत उभे केले. तेव्हा 400पेक्षा अधिक डिपॉझिट करूनच त्यांना थांबावं लागलं. मुद्दा असा की तेव्हापासून राजकारणात शिरलेले योगेंद्र यादव यांनासुद्धा एक दिवस म्हणजे 2015च्या दिल्ली विधानसभेच्या मध्यावधी निवडणुका जिंकल्यानंतर केजरीवाल यांनी पक्षातून हाकून बाहेर काढलं, पळवून लावलं. याचं कारण हळूहळू करत आम आदमी पक्ष हा एक व्यक्तीचा पक्ष होतोय, केजरीवाल या व्यक्तीचा पक्ष होतोय, त्यामध्ये व्यक्ती महात्म्य वाढवलं जातंय असं जेव्हा नजरेत आलं तेव्हा योगेंद्र यादव, प्रशांत भूषण यांनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली. तेव्हा झुंड त्यांच्या अंगावर सोडून केजरीवाल यांनी या सगळ्या मंडळींची उचलबांगडी केली. त्यात योगेंद्र यादव यांचा समावेश होता. योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांनी मिळून मग स्वराज इंडिया नावाचं संघटन काढायचा प्रयत्न केला. पण जे मुळातच उपटसुंब असतात आणि परोपजीवी बांडगुळं असतात, दुसऱ्या कुठल्याही चळवळीत संघटनेत घुसायचं आणि ती कब्जा करायची अशी ज्यांची मानसिकता असते त्याला बांडगुळी मानसिकता म्हणतात. त्याच मानसिकतेमधून योगेंद्र यादव आलेले असल्यामुळे आणि प्रामुख्याने समाजवादी लोक ही या स्वरूपाची असतात, ती दुसऱ्या चळवळीत घुसतात आणि चळवळ काबीज करतात. पण इथे डाळ शिजली नाही आणि योगेंद्र यादव यांना खड्यासारखं बाजूला करण्यात आलं. तेव्हा योगेंद्र यादव ना घरका न घाटका अशा अवस्थेत गेले. ते सेफॉलॉजिस्ट राहिले नाहीत, तटस्थ पत्रकार राहिले नाहीत आणि राजकारणी पण राहिले नाहीत. आणि त्यामुळे पुढल्या काळात कधी शाहीनबागच्या आंदोलनात घुसायचं, कधी कृषी कायद्यांच्या विरोधात जे शेतकरी आंदोलन सुरू झालं त्याच्यात घुसायचं, अशा रीतीने केजरीवाल आपला योगेंद्र यादव हे वेगवेगळ्या आंदोलनात घुसत राहिले. मोदींच्या भाषेत ज्याला आंदोलनजीवी म्हणतात तसे झाले. आणि आता परत 2019 असो की 2024 असो, निवडणुका जवळ आल्या की योगेंद्र यादव पुन्हा एकदा आपल्यातला सेफॉलॉजिस्ट बाहेर काढतात आणि हमखास फसणारे अंदाज व्यक्त करतात. जेव्हा ते सेफॉलॉजिस्ट होते तेव्हा ते निदान सर्वे घ्यायचे आणि ओपिनियन पोल द्यायचे. आजकाल ते कुठलाही सर्वे घेत नाहीत, आपलंच ओपिनियन म्हणजेच पोल आहे असं समजून आकड्यांची फेकाफेक करत असतात. 2019मध्ये त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाला जे बहुमत 14मध्ये मिळालं ते टिकणार नाही आहे आणि 200च्या पलीकडे भाजपचा आकडा जाऊ शकणार नाही. पण जेव्हा निकाल आले तेव्हा योगेंद्र यादव पुरते तोंडघशी पडले होते, कारण भाजपने नुसतं बहुमत मिळवलं नाही तर 2014पेक्षा 21 जागा जास्त मिळवल्या आणि 300चा आकडा लोकसभेत पार केला होता. आता 5 वर्ष उलटत असताना परत योगेंद्र यादव यांच्यातला सेफॉलॉजिस्ट उसळी मारून उड्या मारायला लागलेला आहे आणि त्यांनी परत एकदा सांगितले की भाजपच्या निदान 100 जागा कमी होतील, म्हणजे 303 आहेत त्यात 200च्या आसपास येतील. आणि हे सांगितल्यानंतर शरद पवार वगैरेंसारखे लोक यांच्यातलेही दबलेले सुप्तावस्थेत असलेले सेफॉलॉजिस्ट चाचणीकर्ते जागे झालेत आणि ते सुद्धा आपापली भविष्यवाणी करायला लागलेत. आणि त्यातूनच शरद पवारांनी महाराष्ट्रात 300 आपला काय त्या 35 जागा, 30-35 जागा महाविकास आघाडीला देऊन टाकले. त्याचा आधार योगेंद्र यादव आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रवक्ते यांनासुद्धा योगेंद्र यादव म्हणजे बुडत्याला काडीचा आधार वाटला तर नवल नाही, आणि हे होणारच होतं, झालंही आहे. त्यामुळे आता ते भलतेच फुशारलेले आहेत. अजून 11 जागांचं मतदान बाकी आहे, पण त्याच्या आधीच संजय राऊत तर केंद्रातलं सरकार बनवायच्या तयारीला लागलेले आहेत. कदाचित ते उद्याचे गृहमंत्रीसुद्धा असतील. पण मुद्दा असा असतो की हे आकडे येतात कुठून?
मला असे आकडे जे बोलले जातात ते खोटे वाटत नाही. शरद पवार असोत किंवा अमित शाह असोत किंवा नरेंद्र मोदी असोत, यांच्याकडून जे अलीकडे 4 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतरचे आकडे सांगण्यात आले ते मला चुकीचे वाटत नाहीत. याचं कारण असं आहे मित्रांनो की पहिल्या फेरीचं मतदान होण्यापूर्वी 48 तास आधी प्रचार बंद केला जातो, त्या मतदान क्षेत्रातला प्रचार बंद केला जातो. त्याच वेळेला कुठलेही ओपिनियन पोल सांगण्याचं शेवटची मुदत असते. एकदा पहिल्या फेरीच्या मतदानाला 48 तास उरले, मग शेवटच्या फेरीचं मतदान संपून 2 तास होईपर्यंत कुठलाही ओपिनियन पोल वगैरे देण्यावर निवडणूक आयोगाची बंदी आहे. आणि म्हणून ज्या वेगवेगळ्या कंपन्या, चाचणीकर्त्या कंपन्या किंवा सेफॉलॉजिस्ट जो सर्वे करतात, मतदान करून बाहेर पडलेल्या मतदाराला गाठायचं आणि त्याच्याशी संवाद करायचा आणि तो कुठल्या बाजूला त्याने मत दिलं असेल याचा अंदाज करायचा आणि त्याच्यावरून त्या त्या मतदारसंघामध्ये किंवा एकूण राज्यामध्ये मतांचा कल कुठल्या बाजूला असेल याचे जे आकडे काढले जातात त्याला एक्झिट पोल म्हणतात. पण हे एक्झिट पोलसुद्धा मतदान शेवटच्या फेरीचं संपलं की 2 तास नंतर, म्हणजे आजच्या परिस्थितीत 1 जूनला संध्याकाळी 7 वाजल्यानंतर सगळ्याच चाचणीकर्त्यांचे एक्झिट पोल येणार आहेत. आणि ते एक्झिट पोल शेवटच्या दिवशी बनवले जातात असं नाही. ज्या दिवशी मतदान झालंय, प्रत्यक्ष मतदान चालू आहे, तेव्हा मत देऊन बाहेर पडलेला जो मतदार असतो त्याच्याशी या चाचणी संस्थेचे कार्यकर्ते, व्हॉलेंटियर्स भेटतात, बोलतात आणि त्याचा कल कुठल्या बाजूला असेल तो झुकाव नोंदवतात आणि त्यावरून एक्झिट पोल काढला जात असतो. आणि अर्थातच हा एक्झिट पोल हा त्या त्या मतदारसंघाशी संबंधित असतो. याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो की पहिली फेरी मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या 102 मतदारसंघातल्या मतांची एक्झिट पोल तयार झालेले होते. दुसऱ्या फेरीमध्ये 88 मतदारसंघामध्ये मतदान झालं, तिथले एक्झिट पोलसुद्धा दुसऱ्या फेरीचं मतदान संपल्यानंतर 24-30 तासानंतर तयार होते. आणि ही बाब विसरायची चूक करायची नाही.
दुसऱ्या फेरीचं मतदान संपल्यानंतर नीरजा चौधरी या इंग्रजी महिला पत्रकाराला शरद पवारांनी मुलाखत दिली आणि त्यात त्यांनी भाकीत केलं की 2024च्या निवडणुकीनंतर हळूहळू करत सगळ्या लहान मोठ्या पक्षांना काँग्रेसच्या सोबत जायला लागेल, त्यापैकी काही पक्ष पुढल्या 2 वर्षात काँग्रेसमध्ये विलीन होतील, हे शरद पवारांनी सांगितलं. पण तिसऱ्या फेरीचं मतदान चालू असताना ती मुलाखत प्रसिद्ध झाली. याचा अर्थ सरळ आहे की पहिल्या 2 फेरीच्या मतदानाचे एक्झिट पोल शरद पवारांना सुद्धा मिळालेले असू शकतात. तीच गोष्ट तिसऱ्या किंवा चौथ्या फेरीनंतर अमित शहांचा जो खुलासा आला की झालेल्या जवळजवळ 325 जागांमध्ये भाजपने 200 पार केलेलं आहे, तर कदाचित अमित शहांना सुद्धा ॲडव्हान्समध्ये हे एक्झिट पोल मिळालेले असू शकतात झालेल्या मतदानाचे. आता एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की जर प्रतिबंध आहे तर हे आकडे त्यांना कसे मिळू शकतात? तर त्याचं कारण असं आहे की ब्लॅकचा धंदा असतो, त्याच्यामध्ये वस्तू जास्त किमतीत विकली जाते. 5 रुपयाची वस्तू 7 किंवा 8 रुपयात विकली जाते. ज्याच्यावर बंदी आहे अशी वस्तू अधिक किमतीत विकता येते, चोरट्या बाजारात विकता येते. आणि म्हणूनच अशा कंपन्या कायदेशीररित्या नाही पण अवैध मार्गाने राजकीय पक्षांना आपल्याकडे तयार झालेला डेटा आणि एक्झिट पोल विकण्याची पूर्ण शक्यता असते, कारण त्यांच्यावर कोणी पहारा बसवलेला नाही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शरद पवारांनी मुलाखतीमध्ये जे नैराश्य व्यक्त केलेलं आहे त्याचा सरळ अर्थ त्यांना पहिल्या 2 फेऱ्यांचं एक्झिट पोल मिळालेले असतील आणि 200 आकडा पार झाला असं जेव्हा अमित शहा म्हणतात तेव्हा त्यांना तिसऱ्या किंवा चौथ्या फेरीनंतरचे आकडे एक्झिट पोलचे मिळालेले असावेत. आता ही गोष्टसुद्धा हा माझा अंदाज आहे, मला कोणी माहिती दिलेली नाही आणि म्हणून छाती ठोकपणे मी बोलतोय ते 100% बरोबर आहे असं मी पण म्हणू शकणार नाही. पण अमित शहा 200 पार म्हणतात, शरद पवार काँग्रेसमध्ये पक्षांना विलीन व्हावं म्हणतात आणि त्यांना एक्झिट पोलचे आकडे मिळाले असं bhau torsekar म्हणतो. तर Bhau Torsekarकडे हे मांडण्यासाठी असा भक्कम पुरावा काय आहे तर तोही तुम्हाला सांगतो.
आपल्याकडे जेवढे सेफॉलॉजिस्ट परवा 4 जूनला आपल्याला निकालानंतर मोजणीनंतर दिसणार आहेत किंवा 1 जूनला एक्झिट पोल सांगताना दिसणार आहेत, त्याच्यामध्ये एक सेफॉलॉजिस्ट हा अपवाद आहे, त्याचं नाव प्रदीप गुप्ता आहे. ॲक्सिस माय इंडिया नावाची चाचणी करती कंपनी चालवणारा हा सेफॉलॉजिस्ट हा ओपिनियन पोल देत नाही, तो फक्त एक्झिट पोल देतो, तो फक्त एक्झिट पोल देतो. आणि काल परवा राजदीप सरदेसाईने काही सेफॉलॉजिस्टच्या मुलाखती घेतल्या आपल्या कार्यक्रमामध्ये एकत्रित, त्यामागे योगेंद्र यादव पण होते आणि तुमचे प्रदीप गुप्ता पण होते, ॲक्सिस माय इंडिया. त्यामध्ये प्रदीप गुप्ता यांनी व्यक्त केलेलं मत हे त्यांच्यासमोर आलेल्या एक्झिट पोलवर आधारित आहे हे आपण डोळे झाकून सांगू शकतो. कारण त्यांनी सांगितलं, मी कुठलेही आकडे सांगणार नाही, मी कायद्याने बंदिस्त आहे, बांधलेला आहे, त्यामुळे मी झालेल्या मतदानाविषयी एक्झिट पोल घेणारा असल्यामुळे नेमकं काहीही बोलणार नाही, कुठलेही आकडे सांगणार नाही, पण एक गोष्ट सांगतो असं म्हणून प्रदीप गुप्तांनी निवडणूक कुठच्या दिशेने जाते ते स्पष्ट करून टाकलं की 2019चे जे आकडे होते त्यामध्ये कुठलाही मोठा प्रचंड असा उलटफेर होण्याची शक्यता मला दिसत नाही असं प्रदीप गुप्ता सांगतो. याचा अर्थ सरळ आहे की 2019चे आकडे पहिल्या 4 फेरीमधल्या मतदानातून प्रदीप गुप्ताला मिळालेले आहेत. पहिल्या 4 फेऱ्यांमध्ये जितक्या मतदारसंघात मतदान झालं आहे त्यामध्ये भाजप मोठ्या प्रमाणात पराभूत होते किंवा काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष फार मोठ्या प्रमाणात विजय प्राप्त करतायत अशी शक्यता मला बिलकुल दिसत नाही असं प्रदीप गुप्ता सांगतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की जे गाजरं खात आहेत सत्ता परिवर्तनाची, त्यांच्या तोंडात प्रदीप गुप्ताने माती घातलेली आहे. मोदी आणि भाजप परत एकदा निर्विवाद बहुमताने आणि भाजपला 300 पेक्षाही अधिक मतं आणि अधिक जागा घेऊन या निवडणुकीचे निकाल येणार आहेत. याचाच निर्वाळा प्रदीप गुप्ताने दिलेला आहे. ज्याला ज्याचा अर्थ काढायचा त्याने काढावा, पण प्रदीप गुप्ता हा एक्झिट पोलच्या दिवशी काय आकडे सांगणार आहे आणि 4 जूनला मतमोजणीनंतर काय आकडे येणार आहेत त्याचा कल प्रदीप गुप्ताने सांगितलंय की कुठलाही मोठा उलटफेर होण्याची शक्यता मला दिसत नाही. याचा अर्थ फिर एक बार मोदी सरकार, कदाचित 400 पार. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.